सानूला आहे ना आपल्या गरे खूप आवडतात तळलेले. हे बघा छान लागतात तळल्यानंतर आहे ना, मस्त लागतात खायला. खाऊन दाखवते तुम्हाला.
कसं आहे टेस्ट? छान आहे,
एकदम खुसखुशीत, एकदम वेफर्स सारखे स्क्रंची झालेत.
भारी. हम्म.
आणि सानूला तर आपल्या खूपच आवडतात.
नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी आहे आपल्या कोकणातल्या घरी आणि आता रात्रीचे वाजलेत अकरा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे फणसाचेतळलेलेगरे आणि ते पण चुलीवरचे. तर शिल्पा आता तयारी करते गऱ्यांची, दाखवतो तुम्हाला मी ही रेसिपी. तर व्हिडिओ त्यासाठी कंटिन्यू करा. या साईडला बघताय शिल्पा आहे ना गरे चिरून घेते एकदम बारीक असे.
तर आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये तळलेले गरे पाहायला मिळणार आहेत. आणि मी इकडे बघा गरे काढून घेतलेत आणि आता चिरून घेते, कारण कसं म्हणजे तुम्हाला मगाशी फणस फोडताना वगैरे दाखवलं असतं आम्ही, पण इकडे पाऊस खूप आहे, खूप गडगडत होतं आणि लाईट सुद्धा गेली होती. त्याच्यामुळे बघा आपल्या इकडे गरे काढून झालेत आणि आता इकडे तळायला घेतोय बारीक करून. असे आहेत ना दोन एका एका गऱ्याचे मी बघा दोन दोन भाग करून घेतले आणि असे बारीक बारीक हे बघा चिरलेत आपण.
बघ. आणि या साईडला मस्त मस्त असे आहे ना बारीक चिरले आहे ना, छान.
हो, हे फ्राय करायला चिरलेत आणि हे आपल्याला आता बारीक चिरायचे आहेत.
हम्म. हो.
अजून आहेत तिकडे थोडेसे, जेवढे होतील ना तेवढे करायचे आपल्याला, कारण आता अकरा वाजलेत आणि गरे तळायला खूप वेळ लागतो.
हम्म. हम्म.
उद्या पण असं पूर्ण रुटीन आहे ना आमचं, बिझीच आहे, म्हणजे उद्याचा दिवस आहे आमच्याकडे इकडे गावी अजून, तर पूर्ण बिझी आहे उद्या, म्हणून म्हटलं थोडंसं आहे ना आता करून घेऊया.
हम्म. हम्म.
तर गावामध्ये आज पूजा सुद्धा होती, पूजेला आम्ही गेलो, तिकडून आता आलो आणि म्हटलं थोडंसं गरे काढलेत तर आपण तळून घेऊया. हे बघा असे आहेत ना बारीक बारीक करते. आणि गावी आहे ना खूप पाऊस आहे आणि विजा सुद्धा खूप कडकडतात.
हम्म.
संध्याकाळ झाली ना की चालू होतं पावसाचं आपल्या. आता म्हणजे दिवस सुद्धा आले तर जवळ पावसाचे, पण ह्या वर्षी असं म्हणायला हरकत नाही की पाऊस खूप लवकर आहे म्हणून. त्याच्यामुळे सगळी कामांची वगैरे सगळी आहे ना एकदम धावपळ झाली माणसांची सगळ्यांची.
तर सानूला आहे ना आमच्या हे गरे आहे ना खूप आवडतात, तिचे फेवरेट आहेत. त्यामुळे हिला बोललो काही का होईना आपण थोडे तरी तळायचे, कारण उद्याच आपला दिवस बिझी जाणार आहे, भेटणार ना आपला.
हो, उद्या आमची गाव पूजा आहे आणि एक दोन ठिकाणी पुन्हा जायचंय, काजूमध्ये पण जायचंय.
हम्म. हम्म.
त्यानंतर संध्याकाळी पॅकिंग असणार आहे.
हम्म.
आपल्याला माहितीच आहे आता मे महिन्यामध्ये गावचा खूप मेवा असतो आपल्या कोकणामध्ये, तर त्या सगळ्या गोष्टी पॅक सुद्धा करायच्या आहेत.
हम्म.
त्यामुळे उद्या आपल्याला भेटणार नाही ना.
हा, म्हणून म्हटलं रात्री थोडेसे होतील ना ते करून घेऊया.
हम्म. तर व्हिडिओ बघतच राहा तुम्ही कंटिन्यू. आम्ही आता हे संपूर्ण गरे आहे ना असे चिरून घेतो बारीक.
हो. आता जो भाजा मी तळायला ठेवणार आहे ना तर त्याच्यासाठी थोडे थोडे मी करून मीठ लावणार आहे. म्हणजे एकदम आपण असं मीठ लावून ठेवलं ना की गऱ्यांना मग पाणी सुटतं आणि मग ते कढईमध्ये आपण सोडले ना की असे तडतडायला लागतात. आणि म्हणून मी जेवढे आता आपल्याला टाकायचे आहेत ना गरे तर तेवढ्याच गऱ्यांना इकडे मी मीठ लावून घेतलंय. आणि आता सोडूया.
हम्म.
तेल तर चांगलं आपलं झालेलं आहे गरम.
हम्म.
गरे आहेत ना असे सारखे फिरवत राहावं लागतं, म्हणजे व्यवस्थित कसे शेकले जातात.
हे सैल होतील ना
हा, सई सुद्धा होतात.
प्रॉपर असे.
हो, हे बघा.
हम्म. आणि चुलीवरचे गरे तळलेले आहेत ना, भारीच लागतात ना, छान असे बघा.
हा, जे आपले गरे होते ना ते मस्त असे जाडसर होते, पूर्ण असे भरलेले, त्याच्यामुळे बघा छान होतात.
हम्म.
आणि जो असा बारीक असतो ना पातळ गरा तर तो थोडा तळायला पण पटकन तळला जातो, पण नंतर आहे ना खूप कडकडीत होतो.
हम्म. कडकडीत होतो, बरोबर.
हो,
एकदम पण असं बारीक नाही करायचे ना, मीडियम मध्ये करून
हा, मीडियम मध्ये
भारी होतात.
छान. सतत हलवत राहिल्याने ना पूर्ण असे आपले जे गरे असतात ना ते व्यवस्थित शेकले जातात.
पाणी त्याच्यामधलं कमी होत जातं ना थोडं थोडं थोडं,
हा हा, कमी होतात.
हेच आहे महत्वाचं.
हम्म. आपली सोनू असते ना तर तिने आताच खायला सुरुवात केली असते, कारण सानूला आहे ना आपल्या गरे खूप आवडतात तळलेले. हे बघा छान लागतात तळल्यानंतर आहे ना मस्त लागतात खायला. थालीमध्ये बघा जे तळलेले गरे आहेत ते मी काढून घेतलेत आणि एकदम कडकडीत झालेत मस्त असे बघा, वेफर्स सारखे आहेत ना, खूप छान असा मस्त खुसखुशीत असा आवाज येतोय कडकडीत आहे बघा. तर मंडळी आजचा आपला दुसरा दिवस आहे. काल रात्री तुम्हाला माहिती आहे की आम्ही गरे फणसाचे तळायला घेतले होते, पण रात्री आहे ना खूप उशीर झाला, म्हणजे आम्हाला जवळजवळ दीड वाजला आणि मग दिवसभराची धावपळीमध्ये थकून गेलो होतो, मग आम्ही झोपून गेलो. आणि सकाळी तुम्हाला आज मी दाखवते आपले गरे आहेत ना खूप छान आणि चवीला पण खूप भारी झालेत आणि एकदम असे खुसखुशीत झालेत, खूप भारी झालेत. तुम्हाला दाखवते मी, हे बघा असे टाकताना सुद्धा आवाज येतोय, हे बघा लगेच तुटतायत.
मी खाऊन दाखवते तुम्हाला.
कसं आहे टेस्ट? छान आहे,
एकदम खुसखुशीत, एकदम वेफर्स सारखे स्क्रंची झालेत.
भारी. हम्म.
आणि सानूला तर आपल्या खूपच आवडतात.
हम्म.
आणि रात्री आम्ही खूप याच्यासाठी मेहनत घेतली, कारण तळायचं म्हटलं ना तर त्याला बराच वेळ लागतो एकदम, म्हणजे त्याला आग जास्त पण करून जमत नाही आणि एकदम स्लो पण नाही, मीडियम याच्यावरती ते करावं लागतं व्यवस्थित, कारण जास्त आग केली का ते लवकर मग असे करप म्हणजे करपले जातात. तर आम्हाला खरंच खूप उशीर झाला, तर म्हटलेलं आता सकाळीच आपण ह्या व्हिडिओचा म्हणजे शेवट करायचा. आणि आज आपली गावपूजा सुद्धा आहे, तर हे आता चाललेत गावपूजेला. तर आजचा जो हा आपला व्हिडिओ आहे तो आम्ही इथेच थांबवतोय. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.